नमस्कार पोरीनो, जय सद्गुरू. बरे आहे का तुम्ही? मी पण बरे आहे. आता आपली महाशिवरात्र आली आहे ना, मग महाशिवरात्रीसाठी आपण ह्याचे वडे बनवायचे, शाबूचे वडे बनवायचे. तर कसे बनवायचे तुम्हाला दाखवते मी, बनवा तुम्ही पण मग माझ्यासारखी. बघा, एक वाटीभर शाबू मी भिजत घातला होता 2-3 तासापूर्वी. हा कसा शाबू भिजलाय बघा, छान कसा मऊसूद झालाय. आता हा शाबू छान भिजलाय. ही 2-3 बटाटे मी बारके बारके शिजवून घेतलेत, 2-3 मिरच्या घेतलेत, हे शेंगदाणे घेतले जरा वरची साल काढून भाजून, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतले. अशा मिरच्या जरा मोडून घ्यायच्या आणि अशा टाकायच्या मोडून, म्हणजे लगेच बारीक होते त्या. शेंगदाणं घालायचे ह्याच्यात, थोडंसं उबडधुबडच वाटायचं, आपलं बारीक करायचं म्हणजे छान वडं होते ती. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं लागलंच त्यात. हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. शेंगदाणं, मिरची, मीठ मी मिक्सरला घेतले. असं गबरं गबरच घ्यायचं, लय बारीक करायचं नाही असं. आता हे शाबू घेतले ते आपण भिजवलेला. आता आपण ह्याच्यात हे मिक्स करूया. आता आपण चवीपुरतं जरा मीठ घालू ह्याच्यात. पहिलं घातले जरा मी. उकडलेली बटाटे ह्याच्यात असे हे करायचे, फोडायची आणि कालवून घ्यायची. हातानं कालवली तरी बी चालते ती, तुम्ही खिसून घेतली तरी बी चालते ती. अशी कालवून घ्यायची. असे एकसारखं सगळं कालवून घ्यायचं. हे बघा, असं एकसारखं मळून घ्यायचं. एकसारखं मळलं का नाही म्हणजे वडे चांगली होती ती. हे बघा, सगळं एकसारखा जीव झाला, एक जीव त्याचा आता सगळं एकत्र झालं. बघा कसं मळून घेतलं हे पीठ, असं एकसारखं मळून घ्यायचं. आता आपण ह्याचे करूया बारके बारके वडे. असे गोल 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 करायचे, असे दाबून दाबून करायचे म्हणजे तेला सुटत नाही ती. की नाहीत लय मोठे नाहीत आपले असे. हे का असे बघा कसे छान झालाय वडा. तुम्ही पण असेच करून घ्या. असे आपण सगळे करून घेऊया वडे आता. बघा मुलींनो, आपण वडे तयार करून घेतलेत. आता आता आपण हे कसे छोटे छोटेच केलेत, लय मोठे नाहीत, लय जाड करायचे नाहीत, नाहीतर आत कच्चे राहतात. आता आपण हे वडे तळून घेऊया. आपली कढई तापली, आता आपण याच्यात तेल टाकूया. चला आपण आता तेल तापले आपलं, आता आपण तळून घेऊया.
असे चार चारच तळायचे, लय बी दाटे करायचे नाही, म्हणजे चांगले तळून निघतात. तेलात वडे सोडताना का नाही व्यवस्थित सोडायचे असे कडने, म्हणजे अंगावर उडत नाही, अंगावर उडायची भीती नाही. आता हे मंद जाळावरच भाजायचे, तळायचे, म्हणजे लय करपत नाहीत, नाहीतर मग आत कच्चे राहतात, वरूनच करपतात आणि फुगत बी नाहीत चांगले. तर हे मंद जाळावर तुम्ही गॅसवर केलं तर मंद बारीक गॅसवर भाजा, तळा. मी चुलीवर करते म्हणलं मी थोडासा जाळ लावलाय त्याला. असे भाजून तळून घेऊया आपण आता. पोरीनू बघूया आपण आता पलटी करून 1 मिनिट झाला, बघूया कलर आलाय का खालनं. हां बघा कसा कलर यायला लागलाय वड्याला छान. असं 1 मिनिटानं पलटलं की चांगला कलर बी येतोय आणि भाजून बी निघतोय. बघा कसे आपले वडे भाजायला लागले छान. चांगला लाल कलर येस्तोवर खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आत कच्चे बी राहत नाहीत. शाबू शेंगदाणा सगळं भाजून निघतो. असं आलटे पलटे करून का नाही भाजून घ्यायचे चांगले तळून. बघा कसा कलर आलाय आपल्या वड्यांना. असे फुगले टम आतनं आपण काढून घेऊया. लय झालंय काढायच्या मापात, भाजलेत चांगले. आता आपण काढून घेऊया. चांगले नितळून घ्यायचे. कसे भाजलेत बघा आपले वडे चांगले तळलेत छान. आपण असे तळून घेऊया. संग खायला चटणी करून घेऊया. एक मिरची घालूया आणि एवढे शेंगदाणे घालूया, थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया, पाणी घालूया ह्याच्यात, बारीक करून घेऊया मिक्सरला. आता कढई ठेवली मी, आपण त्यात थोडंसं चमचाभर तूप टाकूया. साजूक तूप आहे घरचं माझं, मी घरी बनवलेलं, तुम्हाला दाखवेन मी पुढच्या व्हिडिओला घरी बनवलेलं तूप कसं बनवते ती. ते मिक्सरला फिरवून घेतलेली पेस्ट आपण टाकूया फोडणीत या तुपात. तूप आपलं गरम झाले आता. हे बघा असं हलवून घेतलं, 5 मिनिटं हलवून घ्यायचं, म्हणजे भाजते ती चटणी चांगली. कोण कोण जिरं मोहरी टाकतं, पण मी नाही टाकत काय, मी नाही खात काय तसलं. पण आपली साधीच केली आहे, मिरची मीठ आणि ते शेंगदाणे, तूप घातले चमचाभर. आता ही 5 मिनिटं भाजून घ्यायचं. आपली ही घट्ट झाली चटणी, आपण जरा पाणी ओतायचं आता ह्याच्यात. अशी पातळ जरा असली की चांगली लागते वड्याबरोबर खायला. आता याला आपण एक उकळी आणूया, म्हणजे झाली तयार. हे बघा पोरीनू, आपल्या चटणीला आता उकळी आली आहे, आपण आता काढून घेऊया.
हे बघा पोरीनो, मुलांनो, कसे झालेत आपले वडे, कसे तयार झालेत बघा छान. कसा कलर आलाय, चटणी आपली केली आहे छान. बघा कसे झालेत वडे. माझी रेसिपी कशी झाली आहे बघा. तुम्हाला आवडली तर करा अशीच तुम्ही पण. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली मुलींनो तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आजी काय बनवलंय उपवासासाठी?
मी आता बघ की ही आपले ह्याचे वडे बनवलेत शाबूचे, छान बनवलेत बघ. खाऊन बघ कसे झालेत, तुला आवडतात का बघ. बघ खाऊन चटणी बरोबर. चटणी कशी झाली आहे सांग.
मस्त झालेत आजी खूप.
झालेत का?
हो.
आवडले तुला?
एकदम छान झाले. जर तुम्हाला माझ्या आजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या आजीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.